नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वाद आस्वादमध्ये. आज आपल्याला खानदेशी पारंपरिक व गावरान पद्धतीचा शिळ्या ज्वारीच्या भाकरीचा मनोहरा बनवायचा आहे, म्हणजेच भाकरीचा चुरमा बनवायचा आहे. ज्यांना ज्वारीच्या भाकऱ्या आवडत नसतील तेही आवडीने खातील, इतका चविष्ट पदार्थ होतो हा. आणि नवीन आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना शेअर करावा असा वाटला तर शेअरही करा. चला मग आता मनोहरा कसा बनवायचा ते बघूया. आज आपल्याला शिळ्या ज्वारीच्या भाकरीचा चविष्ट असा मनोहरा बनवायचा आहे. त्यासाठी 2 ह्या ज्वारीच्या भाकरी घेतलेल्या आहेत. शिळ्या चपात्या उरलेल्या असतील तर त्यापासूनही हा मनोहरा बनवता येतो. आपण अस्सल गावरान पद्धतीने हा मनोहरा बनवणार आहोत. पूर्वी गावरान पद्धतीने शिळ्या ज्वारीच्या भाकरीचाच मनोहरा बनवला जात होता, पण आता मी ह्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे ह्याच पद्धतीने शिळ्या चपातीचाही मनोहरा बनवला जातो. आपण आता ह्या भाकरीचे बारीक तुकडे करून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये दळणार आहोत. आपले भाकरीचे तुकडे मिक्सरमध्ये दळून बारीक केलेले आहेत. पूर्वी हाताने हे तुकडे बारीक केले जायचे, पण आता मिक्सर आलेला आहे, त्यामुळे मिक्सरमध्ये केलं जातं. आता फोडणीसाठी आपण हे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, 15-20 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत, मूठभर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, 15-20 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत, 1 टमाटा चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. चवीनुसार लाल तिखट घ्या किंवा हिरव्या मिरच्या वापरायच्या असतील तर तुम्ही वापरू शकता. 3 टेबलस्पून आपण हे जिरं घेतलेलं आहे, अर्धा टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे, चवीनुसार हळद मीठ घ्या. चला मग आता मनोहऱ्याला फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये आपण 3 पळ्या तेल तापवायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊ, जिरं घालून घेऊ, शेंगदाणे घालून घेऊ. जिरं, मोहरी व शेंगदाण्यांना व्यवस्थित फोडणी बसू देऊया. जिरं, मोहरी व शेंगदाण्यांना व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आपण आता कढीपत्त्याचे पानं घालून घेतलेले आहेत. आता कढीपत्त्यालाही व्यवस्थित फोडणी बसू देऊया. कढीपत्त्यालाही व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आता आपण चिरलेला कांदा व लसूण घालून घेणार आहोत. मनोहरामध्ये जास्त कांदे घालायचे असतात, त्यामुळे तो जास्त कोरडा होत नाही व घशात अडकत नाही. आता आपण चिरलेला टमाटा घालून घेतलेला आहे. कांदा, लसूण व टमाट्याला व्यवस्थित फोडणी बसण्यासाठी आपण हळद व मीठ घालून घेतलेलं आहे. मिठामुळे कांदा, लसूण व टमाटा यांना व्यवस्थित फोडणी बसून ते लवकर शिजतात, त्यामुळेच हे मीठ आपण फोडणीमध्येच घालून घेतलेलं आहे. आता आपल्या सर्व साहित्यांना व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. आता आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. आपण कोथिंबीर चिरून घेतलेली होती तीही घालून घेऊ. आता सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसू देऊया.
सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आता आपल्याला आपण मिक्सरमध्ये दळून जो भाकरीचा चुरा केलेला होता तो घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला वरून एका हाताच्या ओंजळीत पाणी मावेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपला भाकरीचा चुरा हा शिजलेलाच होता, त्यामुळे याला शिजवण्याची गरज नाही, पण साधारण 5 ते 10 मिनिटं आपण छानपैकी याला परतून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण तेलात परतल्यामुळे छान स्वाद येतो. ह्या मनोहरामध्ये आपण 3 पळ्या तेल घातलेलं होतं, म्हणजे मनोहरामध्ये जास्त प्रमाणात तेल वापरायचं. जास्त कांदा व तेल वापरल्यामुळे मनोहरा जास्त कोरडाही होत नाही व खाताना घशात अडकतही नाही. 5 ते 10 मिनिटांनंतर आपला मनोहरा हा व्यवस्थित होतो, त्यामुळे आपण हा गॅस बंद केलेला आहे. नक्कीच करून बघा. शिळ्या ज्वारीच्या भाकरीपासून अतिशय चविष्ट असा मनोहरा म्हणजेच भाकरीचा चुरमा, आणि कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तुम्ही तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटलं तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियाची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.